नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचाऱ्यांना 25% अंतरिम DA थकबाकी देण्याचे निर्देश, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांना 25% अंतरिम DA थकबाकी देण्याचा निर्देश, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. सुप्रीम कोर्टाचा आदेश नमूद केला आहे. काय आदेश नमूद केला आहे, थकबाकी केव्हा मिळणार आहे, या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांना 25% थकबाकी DA देण्याचे निर्देश. चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. ज्या आवाजाकडे वारंवार दुर्लक्ष केले जात होते तो आवाज देशातील सर्वात मोठ्या न्यायालयाने ऐकला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महागाई भत्त्याची थकबाकी मागणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळालेला आहे. लाखो कुटुंब ज्या निर्णयाची वाट पाहत होते तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. शुक्रवारी दिनांक 16 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला 3 महिन्याच्या आत कर्मचाऱ्यांना 25% DA थकबाकी देण्याचे निर्देश देणारा एक अंतरिम आदेश जारी केला आहे. आणि या आदेशामुळे देशातील करोडो कर्मचाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे स्वागत केलं आहे. या निर्णयानंतर पश्चिम बंगालमध्ये लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक आनंदी झाले. देशातील कर्मचाऱ्यांनी न्यायालयाच्या निर्णयाचे सुद्धा स्वागत केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.